जिद्द आणि चिकाटीमुळे काय होऊ शकत नाही याचा प्रत्यय उमरी तालुक्यातील तीन विद्यार्थ्यांनी दाखवून दिलाय. नुकताच पी एस आय पदाचा निकाल हाती आलाय. यात उमरी तालुक्यातील तिघांची पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाली आहे. तर Bhokar L I C Vilas Deshmukh आणि नूतन ज्युनियर कॉलेजच्या प्राध्यापिका सुनीता विलास देशमुख यांचा मुलगा आशुतोष देशमुख यांचा यात समावेश आहे.
तुमचा मुलगा पी एस आय या पदामध्ये भरती झाल्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता मॅडम?
मी त्याला एकच सांगू इच्छिते की तू तुझ्या पोलीस स्टेशनलाच तुझं कुटुंब समजलं पाहिजे पहिल्यांदा, आणि नंतर तू जे काही काम करशील ते कायद्याच्या चौकटीत राहूनच केलं पाहिजे.
तुमचं मत काय आहे सर, वडील म्हणून?
अं, माझं असं मत आहे की त्यांनी जो अं, मार्ग निवडलेला आहे पी एस आयचा, निश्चितच एक आदर्श पी एस आय म्हणून तो ते काम करावं असं मला वाटतं.
शिक्षण कुठं चालू होतं मॅडम तुमच्या आता?
पुण्याला पी I C T.
पहिल्या टर्म मध्येच पी एस आय झाला का मुलगा?
नाही नाही, पहिल्यांदा प्रिलिम पास झाला, नंतर मेन फेल झाला, परत दुसऱ्या वेळेस मात्र प्रिलिम आणि मेन पण पास झाला.
नंतर सेकंडचा एक्झाम पहिले पास झाला ते.
त्याने एक्साईजची पण प्रिलिम पास झाला, फक्त मेन एक्साईजची जी पोस्ट आहे ती आठ मार्कांनी त्याची गेली.
वडील म्हणून याच्यानंतर त्यानं म्हणलेले मेहनत आणि चिकाटीचा शब्द वापरा मॅडम.
नाही, पण अपयश आलंच नाही.
हो, चल.
हां.
हा, विचारा ना तुम्ही. पी एस आयसाठी एक साध्या मुंगीसारखं आहे, जरी का पडलं तर परत पहिलं सुरुवातीपासून प्रिलिम मेन अशी तयारी करावं लागेल. खचून जायला या ठिकाणी बिलकुल जमत नाही.
तुमच्या मुलाची चिकाटी आणि मेहनत कशी होती मॅडम?
तो अतिशय जिद्दी आणि चिकाटी आहे. एखाद्या वेळेस त्याचा रिझल्ट फेल म्हणून आला तो फक्त एक दिवस नाराज होता, दुसऱ्या दिवशी तेवढ्याच चिकाटी जिद्दीने अभ्यासाला लागला.